जय महाराष्ट्र, जय शिवराय.
15 ऑगस्टच्या संदर्भामध्ये आपलं नेमकं नियोजन काय असणार आहे? कशा प्रकारे प्रोग्राम असणार आहे?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की 15 ऑगस्टाचं महत्त्व आपल्या सर्वांना फार मोठ्या सर्व लोकांना अभिमानाचं ते प्रतीक आहे, ज्यासाठी सर्वसामान्य जनतेने आपल्या स्वतःच्या रक्ताची आणि जीवाची बाजी लावून आहुती दिली, किंबहुना कितीतरी लोकांना फाशी झाली. अशा सगळ्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्याला फार कष्टातून स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि हा स्वातंत्र्य दिवस हा अतिशय लोकांनी अतिशय आनंदाने एक सण म्हणून साजरा करावा आणि म्हणून त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये किल्ल्या शिवनेरीच्या पायथ्याशी शंकरराव बुट्टे पाटील, म्हणजे ज्या रावसाहेब बुट्टे पाटलांनी दानशूर म्हणून आपल्याला तिथं अनेक मोठी जागा, एकर जागा त्यांनी आपल्या या शाळेसाठी दातृत्व म्हणून दिली, त्या पटांगणावर तिथली जी शाळा आहे त्या शाळेचं सहकार्य आपल्याला आहे जुन्नर एज्युकेशन म्हणून. आणि त्या मुलांनी जवळजवळ 2500 मुलं यांना आपण ड्रेस देतो आहे, भगव्या कलरचे असलेले टी शर्ट आणि टोपी, त्याप्रमाणे सफेद कलरचे टी शर्ट आणि टोपी, तिरंग्याचा तिसरा कलर आहे हिरवा, त्याच्या टी शर्ट आणि टोपी आणि तिरंगाच्या मध्ये जे आपलं संविधानात दिलेलं जे घटनात्मक असलेलं जे चिन्ह आहे, अशोक चक्र आपण ज्याला म्हणतो, ते अशोक चक्र, निळ्या निळ्या टी शर्ट आणि निळी टोपी, अशा पद्धतीने 2500 मुलं ग्राउंडवर येत आहेत. आणि हे पहिल्यांदाच घडतं आहे आपल्या तालुक्यामध्ये, शिवभूमीमध्ये. आणि ह्या सर्व लोक मुलांना अभिमान वाटावा आणि वेगळी प्रतिकृती एक महाराष्ट्रात जावी म्हणून आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. त्या दिवशी माझं विनंती आहे सगळ्या तमाम जुन्नरवासियांना की आपण सगळी कामं सकाळच्या वेळेला हातातले 2 मिनटं बाजूला ठेवून हे जे मानवी पद्धतीचा आपण झेंडा त्या ठिकाणी तिरंगा साकारणार आहोत, त्या तिरंग्याला आपण सन्मान देण्यासाठी, त्या तिरंगाचा चांगला कार्यक्रम पाहण्यासाठी आपण शंकरराव बुट्टे जुन्नरच्या मैदानावर यावं. त्याची सर्व असलेली शूटिंग ही ड्रोनमधून केली जाईल. आमचे मित्र ऋषिकेश जोगळेकर हे ड्रोनच्या साह्याने ती सगळी शूटिंग करणार आहे. आणि माझ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया, मग तालुक्यातली इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया का असेल, माझे सगळे पत्रकार बांधव असेल, माझे सर्व शिवभक्त असेल, माझे सगळे भारत माताचे इथले रहिवासी असेल, माझ्या तालुक्यातले तमाम मायबाप असतील, या सर्व तरुण तरुणी, महिला, ज्येष्ठ, शेतकरी, या सर्वांनी आपण सर्वांनी शंकरराव बुट्टे या शाळेवर सकाळी 9 वाजता यावं अशी मी आग्रहाची विनंती या निमित्ताने करतो आहे.
वेळ किती?
वेळ सकाळी 9 वाजता, 15 ऑगस्ट सकाळी 9 वाजता, शंकरराव बुट्टे मैदान, जुन्नर.
किती विद्यार्थी सहभागी होतील?
याच्यामध्ये 22-23, योगायोग बघा, माझ्या गाडीचा नंबरसुद्धा 22-23 आहे. शिक्षकाने मला प्रतवारी काढून दिली, याचे नंबरची सुद्धा 22-23 हा असाच पद्धतीचा आकडा आला आहे. साधारण 2500 मुलं याच्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्या मुलांचा सहभाग होतो, ही आमच्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे.
अशा प्रकारचा उपक्रम राबवण्यामागचा नेमका हेतू काय?
बघा, छत्रपती शिवरायांची शिवजयंती माझ्या अगोदर जी साजरी व्हायची <clears throat> ती शिवजयंती जी होती ती शिवजयंती मर्यादित होती. मी शिवजयंती अमर्यादित साजरी केली. मानस असा आहे की ह्या भूमीचं एक वेगळं लक्ष संपूर्ण शिवभक्ताकडून लागावं. आणि दुसरी गोष्ट की आता हा तिरंगा मध्यंतरी छत्रपती शिवाजी महाराजांची 16 टनाची आपण रांगोळी काढली, आपण सर्वांनी पाहिली, किल्ले शिवनेरीवरून सुद्धा तिला फोकस करण्यात आलं आणि ही बातमी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिली आणि लिम्का रेकॉर्ड बुकमध्ये या 16 टनाच्या शिवरायांच्या प्रतिकृतीची नोंद झाली आणि तोच अभिमान आहे, तेच जाज्वल्य आहे, तोच स्वाभिमान आहे शिवरायांचा. तो घराघरामध्ये जावं एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे. त्यामुळे तो त्यावेळेची प्रतिकृती तयार केली. आणि तिरंगाचं सुद्धा असंच आहे की आपण पहिले राष्ट्राचे आहोत, पहिले आपण देशाचे आहोत, पहिले आपण ह्या मातीचे आहोत. मला सांगा, सुखदेवचं वय काय होतं? क्रांतीवीर सुखदेव, क्रांतीवीर भगतसिंग किंबहुना राजगुरू क्रांतीवीर हुतात्मा यांची वय काय होती? साहेब, 18-19 वयामध्ये ह्या मुलांना जर फाशी लागावी, मग प्रथम जर राष्ट्र असेल तर माझ्या भारतातल्या सगळ्या तरुणांनी, माझ्या शिवभूमीच्या, माझ्या जुन्नरच्या, विशेषत्वाने माझ्या जिल्ह्या, राज्याच्या, देशाच्या सगळ्या तरुणांनी तिरंग्याप्रती आपला सद्भावनाचा विचार करून विचारांनी हा देश चालणार आहे. संस्काराने आणि संस्कृतीने हे आपलं जे कल्चर आहे किंवा आपले जे संस्कार आहे हे जगामध्ये खूप उंच आहेत, ते टिकवण्यासाठी आणि या तिरंग्याच्या जर बारकाईने आपण विचार केला तर याच्यामध्ये हिंदुस्थान म्हणून सर्व जाती धर्माचे लोक आपले बांधव आहेत. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत या शब्दाच्या ह्या टायटलला आपण सगळे बांधील आहोत. कुठलाही जात पात आणि जातीचा अन्वेष मनामध्ये न ठेवता आपण तिरंग्याच्या या ध्वजाखाली आपण एकजुटीच्या जोरावर आपली ताकद ही महासत्तेच्या क्रांतिकारी पावलाच्या रूपाने ती जगाच्या समोर घेऊन जावं अशी अपेक्षा असल्यामुळे तिरंगाचं, मानवी तिरंगाचं संचलन आम्ही करतो आहे उद्याच्या 15 ऑगस्टला. आणि ते पाहण्यासाठी आणि त्याचं स्वागत करण्यासाठी तमाम असलेल्या माझ्या देशवासियांनी, तिकडे देशभक्तांनी यावं अशी त्या ठिकाणची साधी भावना आहे.